नियतीच्या पुढे माणसाचं काही चालत नसल्याचा अनुभव आजपर्यंत प्रत्येकाला आलेला आहे. अशीच काहीशी एक घटना आता अकोला जिल्ह्यामधून समोर आली आहे. दहावीची परीक्षा म्हणजे आयुष्यातला सर्वात मोठा टर्निंग पॉइंट असतो. इथूनच विद्यार्थ्यांच्या करिअरला दिशा मिळण्यास सुरुवात होते. मात्र दहावीच्या एका विद्यार्थ्यासोबत नियतीनं असं काही केलं की सर्वांच्याच डोळ्यात अश्रू आलेले होते. नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दहावीमध्ये शिकणारा विकास नवलकर हा मुलगा दहावीची परीक्षा असल्यामुळं सकाळपासूनच आपल्या पेपरची तयारी करत होता. मात्र अचानक पेपरच्या काही तास अगोदरच त्याच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आणि वडिलांचा त्यामध्ये मृत्यू झाला. आयुष्याचा टर्निंग पॉइंट असलेल्या दहावीच्या परीक्षेचा पेपर अगदी काही तासावरच असताना त्याच्यावर असा दुःखद प्रसंग बेतल्यामुळं नेमकं काय करावं हे त्याला समजत नव्हतं. अशातच वडिलांच्या चितेला अग्नी देऊन या विद्यार्थ्यानं थेट परीक्षा केंद्र गाठलं. मात्र परीक्षेची नियोजित वेळ होऊन गेल्यामुळं या विद्यार्थ्याला पहिल्या पेपरपासून मात्र वंचित राहावं लागलं. अकोला जिल्ह्यामधील तेल्हारा तालुक्यातील रायखेड या गावामध्ये ही दुःखद घटना घडली आहे.